शहापुरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला शिंदे सेनेचा झटका, दत्तात्रय दिनकर शिवसेनेत दाखल. शिवसेना मुख्यनेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत तसेच स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग चालू झाली आहे. शिवसेना उपनेते श्री निलेश सांबरे व जिल्हाप्रमुख श्री मारुती दिरडे यांच्या उपस्थितीत नुकताच अस्नोली जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी पक्षाचे माजी पंचायत समिती सदस्य श्री दत्तात्रय दिनकर, किन्हवली शेतकरी भात गिरणी माजी संचालक श्री हरिचंद्र दिनकर, माजी उपसरपंच श्री दिनेश विशे, ग्रामपंचायत सदस्य सौ पूजा कोंगेरे, सदस्य सौ अनिता देसले, सदस्य श्री पंकज देसले, सल्लागार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी श्री रमेश सातपुते, जैतू सातपुते, दामोदर दिनकर, माधव चौधरी, भास्कर सातपुते, मंगल सातपुते, काशीनाथ दिनकर, परेश दिनकर, तुकाराम मोडुळे, रघुनाथ दिनकर, गुलाब दिनकर, रामदास सातपुते, शिवाजी दिनकर, भगवान दिनकर यांसह शेकडो पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख श्री प्रकाश वेखंडे व शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान दत्तात्रय दिनकर यांचा शिवसेना प्रवेश झाल्याने यावेळी अस्नोली जिल्हा परिषद गटामध्ये पुन्हा राजेंद्र विशे विरुद्ध दत्तात्रय दिनकर अशी निवडणूक पाहायला मिळणार आहे.